तर नमस्कार सगळ्यांना, ढेबे टीचरांच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे हा मसाले भात, काळ्या घेवड्याचा मसाले भात बनवणार आहे आपण. म्हणजेच ब्लॅक राजमा होता है, उसका राइस बनाने वाले हैं. तो आप देख सकते हैं कितना खूबसूरत, कितना टेस्टी, यम्मी दिख रहा है ये राइस. और इसके साथ हम अचार खा सकते हैं. इसके साथ पापड़ है, ककड़ी है और ये बीटरूट है. तो इसका पूरा ब्लॉग आप लास्ट तक देखना. मैंने ये राइस कैसा बनाया है, ब्लैक राइस मतलब ब्लैक ब्लैक राजमा का जो राइस मैंने बनाया है, इसका पूरा ब्लॉग आप ज़रूर देखना एंड तक. इकडे काळा घेवडा बनवण्यासाठी आपण काळा घेवडा सोलून घेतलेला आहे, फ्रेश आहे, ओला आहे. त्यानंतर शेंगदाणे घेतलेले आहेत वाळके. आणि या काळ्या घेवड्याच्या भातामध्ये आपण आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीचं वाटण ॲड करणार आहे. त्यासाठी खडे मसाले पण घेतलेले आहेत. इथे खडा मसाला घेतला आहे, इथे जिरे घेतलेले आहे, त्यानंतर मोहरी आणि तमालपत्र घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपण हे सगळे इन्ग्रेडियंट्स वापरून <clears throat> काळ्या घेवड्याचा भात तयार करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि इकडे पाहू शकता, काळ्या घेवड्यामध्ये आपण थोडंसं गाजर ॲड केलेलं आहे, थोडंसं पोटॅटो म्हणजेच बटाटा घेतलेला आहे आणि तीन तीन कांदे घेतलेले आहेत जे उभे चिरून घेतलेले आहेत आणि दोन टोमॅटो घेतलेले आहेत बारीक चिरून. अशा प्रकारे सगळे इन्ग्रेडियंट्स हे वापरून आपण छान असा काळ्या घेवड्याचा मसाले भात तयार करणार आहे. यामध्ये फक्त आणि फक्त आता आपल्याला राईस घ्यायचा, तांदूळ घ्यायचे राहिलेले आहेत. तर व्हिडिओ नक्की आणि नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. इथून पुढेही तुम्हाला असेच छान छान ब्लॉग पाहायला भेटतील. आणि इकडे पाहू शकता, मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि यामध्ये आता आपण लसूण ॲड करायचं आहे. जास्त लसूण टाकल्यामुळे या भाताला छान चव येते, टेस्ट येते. त्यामुळं जास्तीत जास्त लसूण यूज करा. आणि हे आलं आहे जे बारीक चिरून घेतलेलं आहे, ते पण आपण यामध्ये ॲड करायचं आणि असं छान बारीक वाटण वाटून घ्यायचं. मिक्सर में पीस कर लेना ये सब. आणि इकडे पाहू शकता, हिरव्या मिरचीचं वाटण आपलं तयार आहे, जे छान बारीक वाटून घेतलेलं आहे. आणि हिरव्या मिरचीत हा काळ्या घेवड्याचा भात बनवल्याने खूप टेस्टी, यम्मी आणि चविष्ट बनतो. आणि इकडे पाहू शकता, मी पातेलं तापायला ठेवलेलं आहे आणि आता त्यामध्ये आपण दोन पळ्या तेल ॲड करायचं आहे. एक आणि दोन, दोन पळ्या तेल ॲड करायचे आणि तेल चांगलं तापल्याच्या नंतर आपण त्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी द्यायची.
आणि इथे तेल आता छान तापलेलं आहे, त्यामध्ये आपण जिरं मोहरीची फोडणी द्यायची. जिरं मोहरी छान तडतड वाजली पाहिजे. छान तडतड असा आवाज आल्याच्या नंतर त्यामध्ये आपण तमालपत्रे ॲड करायचे. त्यानंतर हा खडा मसाला आहे तो ॲड करायचा. त्यानंतर आपण कांदा ॲड करून घेतलेला आहे. हे मसाले छान भाजून झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपण कांदा ॲड करून घेतलेला आहे. सगळा कांदा छान भाजून घ्यायचा. सर्व कांदा हा छान परतून घ्यायचा. आणि यामध्येच आपण 1 चम्मच तूप ॲड करणार आहे. 1 चमचा किंवा अजून थोडंसं तूप टाकू, म्हणजे जास्त चिकट भात होणार नाही. तर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही फक्त तेलामध्ये केला तरी चालेल, पण तुपाने छान भाताला चव येते, म्हणून मी 2 चमचे तूप टाकलेलं आहे. आता यामध्ये आपण हा जो कांदा आहे टोमॅटो आहे बारीक चिरलेला, तो टोमॅटो टाकून घ्यायचा आणि टोमॅटो पण छान परतून घ्यायचा. त्यानंतर आपण त्यामध्ये हिरवी मिरची पण ॲड करणार आहे. हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर 1 चम्मच हळद ॲड करून घ्यायची. हळद छान तेलामध्ये अशी परतून द्यायची, कारण हळदीने छान कलर येतो भाताला. इकडे पाहू शकता कांदा छान परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण हिरवी मिरची ॲड करून घ्यायची, परतून घ्यायची छान. इकडे पाहू शकता हिरवी मिरची ॲड करून घेतलेली आहे, ती पण छान परतून घ्यायची तेलामध्ये. आता इकडे पाहू शकता मिरची छान परतून झालेली आहे. आता आपण हे धुवून घेतलेले आहेत काळे घेवडे, बटाटा, शेंगदाणे, गाजर, हे सगळे यामध्ये ॲड करून घ्यायचं, छान परतून घ्यायचं. हे पाहू शकता हे छान परतून घेतल्याच्या नंतर आपण त्यामध्ये हे पाणी ॲड करणार आहे आणि उकळीवर तांदूळ सोडणार आहे आणि उकळीवर तांदूळ सोडणार आहे. अजून यामध्ये पाणी ॲड करायचं. आणि इकडे पाहू शकता स्वच्छ धुवून घेतलेले आहेत तांदूळ, इंद्रायणी तांदूळ आहे. इंद्रायणी तांदळाचा आपण काळ्या घेवड्याचा भात बनवत आहे. आणि यामध्ये अजून एक भांडं आपण ॲड करणार आहे, कारण भात जास्त करणार आहे ना, त्यामुळं जास्त पाणी ॲड करायचं आहे. आपलं छान उकळी आल्याच्या नंतर आपण त्यामध्ये तांदूळ ॲड करायचा आहे. आणि इकडे पाहू शकता मीठ, सेंधई मीठ आहे हे. हे मीठच वापरतो आम्ही जेवणामध्ये, तुम्ही पण वापरत जा, छान असतं शरीरासाठी हे मीठ.
इकडे पाहू शकता, उकळी आल्याच्या नंतर, रस्स्याला उकळी आल्याच्या नंतर आपण त्यामध्ये तांदूळ ॲड करायचे आहेत. स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ त्यामध्ये ॲड करायचे आहेत आणि झाकण ठेवून द्यायचं. एक 10-15 मिनटामध्ये मंद आचेवरती हा तांदूळ शिजून द्यायचा, झाकण ठेवून द्यायचं. आणि इकडे पाहू शकता किती छान असा काळ्या घेवड्याचा भात तयार झालेला आहे, black rajma rice. आणि तसाच तो यम्मी टेस्टी आणि सुंदर चवीला असा लागणार आहे. तर या सगळ्यांनी काळ्या घेवड्याचा भात खाण्यासाठी आणि त्याच्याबरोबर काकडी, बीट आणि कांदा आणि दही पण खाणार आहे. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी घरी करून पहा. काळ्या घेवड्याचा भात चवीला खूपच छान लागतो. यामध्ये तुम्ही आणखी दुसरेही व्हेजिटेबल ॲड करू शकता, त्याने पण खूप टेस्टी आणि चविष्ट असा हा भात तयार होतो. तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथून पुढेही तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहायला भेटतील. Thank you for watching. Bye bye, take care.